हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारची दे जी देवपूजा आहे तर ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण मला खूप दिवस झाले व्हिडिओ मी टाकलेला नाही आणि व्हिडिओ दोन तीन व्हिडिओ ना बनवून ठेवले, एडिट करून ठेवले, फक्त व्हॉइस ओव्हर द्यायचा बाकी होता. त्याच्यानंतर आमच्या मागे थोडंसं हॉस्पिटलचं काम आलं तर आम्ही आठ पंधरा दिवस तरी त्याच्या याच्यामध्येच होतो. त्याच्यानंतर मी शुक्रवारी सकाळी घरी आले आणि जेव्हा मी घरी आले तर म्हणजे मी रस्त्यानेच बघितलं, ताईंनी कमेंट केलेली की ताई व्हिडिओ का टाकत नाही आहे, व्हिडिओ तुमचे व्हिडिओ का येत नाही आहे. तर thank you ताई, तुम्ही कमेंट केली, तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट बघताय हे वाचून मला खूप छान वाटलं. कारण कोणी एवढे सबस्क्रायबर्स आहेत पण कमेंट करत नाही आहे, तुम्ही कमेंट केली ते खूप छान वाटलं की चला ताईंनी कमेंट केली आहे. मग आज एवढी घाई होती ना, सगळं घर वगैरे आवरायचं होतं, सगळं हे होतं, पण म्हटलं ताईंनी एवढी कमेंट केली आहे तर आजच्या पूजेचा व्हिडिओ जो आहे तर तो मी शेअर करते. तर सगळ्यात अगोदर दर येऊन झाडू वगैरे मारला घराला आणि त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली, बाकीची सगळी कामं तशीच ठेवली, अगदी जेवण बनवायचंसुद्धा. आणि म्हटलं पहिला देवपूजा करून घेऊया. तर होता शुक्रवार आणि पूर्ण देवघर जे आहे तर ते मी शुक्रवारी साफ करत असते, म्हणून मग सा पूर्ण देवघर जे आहे तर ते म्हणजे देव वगैरे काढून घेतले, त्याच्यातली काप जे आसन असतं कपडा तोसुद्धा काढून घेतला आहे. देवाचं तोरण, देवघराचं जे तोरण असतं ते काढून व्यवस्थित साफ करून लावलं आहे. पूर्ण देवघर आतून बाहेरून जे आपला झाडू असतो तर त्याने झाडून वगैरे घेतलं व्यवस्थित. कारण जेव्हापासून आमचे ते हॉस्पिटलला जायचं वगैरे हे चालू आहे तेव्हापासून पूर्ण याच्यामध्येच आहे, हॉस्पिटलमध्येच आमचं डोकं होतं, एवढं काही खास करायला भेटलं नाही घरामध्ये सुद्धा. म्हणून मग आता टेन्शन फ्री झालं. मग म्हटलं चला आता व्यवस्थित असं शांत मनाने देवपूजा करूया, कारण काही टेन्शन असेल तर एकदम असं शांततेने देवपूजासुद्धा करता येत नाही. म्हणून मग म्हटलं की चला आता शांतता झाली आहे तर आता आपण देवपूजा वगैरे असं मस्तपैकी करून घेऊया. म्हणून मग ते सगळं काढून घेतलं आणि त्याच्यानंतर दुसरं आसन टाकून घेतलं. एक कपडा तसा खराब नव्हता, पण धूळ माती वगैरे त्याच्यावरती बसलेली, तसं मी आठ दिवसातून दोनदा चेंज करते, पण आता काय होतं ना, सगळीकडे धूळ वगैरे असते, त्याच्यामुळे सगळीकडे धूळ बसते आणि कपड्यावरती सुद्धा असं म्हणजे काय त्याच्यावरती काही असं अगरबत्तीचे उदी किंवा असं तेलकट वगैरे असं काही पडलेलं नव्हतं, पण धूळ मला वाटत होती म्हणून मग ते पूर्ण काढून घेतले. आणि मी कोणाशी बोलत नाही, मंत्रस्तोत्र माझी चालू आहे, कारण जोपर्यंत देवपूजा करते ना तोपर्यंत मंत्रस्तोत्र स्तोत्र जे आहे तर ते बोलत राहिलं तर पूर्ण होतात, नाही तर मग देवपूजेच्या नंतर असं म्हणजे बसायला लागतं मंत्रस्तोत्र बोलत. पण मी जोपर्यंत देवपूजा करते ना तोपर्यंतच सगळी मंत्रस्तोत्र माझी होऊन जातात. हळूहळू हळूहळू एक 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 बोलते मी आणि त्याच्यानंतर मग सगळी देवपूजा होऊन जाते त्याच्या याच्यामध्येच. आणि मग जे आहे तर ते नित्यसेवेला सुरुवात करते. जे स्वामीचरित्र सारामृत आहे, स्वामी नाम आहे, गुरुचरित्राचा अध्याय वगैरे आहे, तर ते मग मी नंतर वाचते. म्हणजे त्याच्यासाठी वेगळा असा टाईम द्यायला लागत नाही. आणि देवपूजा करता करता असं काय बोलणार, तर ते मंत्रस्तोत्र व्यवस्थित आणि देवपूजा करायला लागले ना की ते आपोआप येऊन जातात. तर असं हे छान जे आहे तर ते मी कपडा वगैरे दुसरा टाकून घेतला आहे, स्वामींचं आसन ठेवून घेतलं आहे. हे जे डिश आहे तर त्याच्यामध्ये जे तांदूळ असतात आपले तर ते टाकून घेतले, ते सगळं साफ करून घेतलेलं, कारण ते तसंच होतं म्हणून मग ते साफ वगैरे करून घेतलं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात अगोदर दिवा लावून घेतला, कारण दीप प्रज्वलित करून घेतल्याच्या नंतरच आपण पूजेला सुरुवात करतो. त्याच्यानंतर जे कवडे आहे तर त्यासुद्धा त्यांनासुद्धा जे अंघोळ वगैरे घालून घेतली. आणि शंखामध्ये जे पाणी असतं ना तर ते घरामध्ये शिंपडायचं असतं, तर रोज जे आहे तर ते मी असं घरामध्ये शिंपडून वगैरे घेते. जेव्हा देवपूजेला लागले तेव्हा स्टार्टिंगलाच पहिलं घरामध्ये जे शंखातलं पाणी असतं तर ते शिंपडून घेते, निर्माल्य वगैरे काढून घेते आणि त्याच्यानंतरच बसते. कारण एकदा बसलं देवपूजेला तर मग किती उशीर लागतो ते सांगू शकत नाही म्हणून. आणि देवांना अशी अंघोळ जी आहे थोडी थंडी चालू आहे म्हणून अशी कोमट पाण्याने जी आहे तर ती अंघोळ वगैरे घालून घेतली आहे आणि वरती स्वामींना टिक्का वगैरे लावून घेतला आहे. त्याच्यानंतर म्हणजे फोटो आहे ना त्या फोटोला पुसून आणि टिक्का वगैरे लावून घेतलं आहे. आता हे जे मूर्ती आहे तर मूर्तीला अष्टगंध म्हणजे चंदनविरहित अष्टगंध जो आहे तर तो मी असा लावून घेते. आणि जे देवी स्वरूपामध्ये आहे तर त्यांना हळदी आणि कुंकू अशा याच्यामध्ये म्हणजे जे देवांना टिके वगैरे असतात तर ते अशा याच्यामध्ये मी लावून घेते. तर हे लावून झाल्याच्यानंतर छान देवपूजा झाल्याच्यानंतर एवढं छान वाटतं ना, मस्त वाटतं. घरामध्ये एकदम पॉझिटिव्हिटी येते. घरामध्ये आल्याच्यानंतर एकदम असं वैतागल्यासारखं होत होतं. पण जेव्हा आले, आंघोळ वगैरे केली, झाडू बिडू मारला आणि आंघोळ केली आणि दिवाबत्तीला घेतलं, कारण दिवाबत्ती केल्याशिवाय म्हटलं आता काही सुचणार नाही. दिवाबत्ती केली तर घरामध्ये खूप छान असा अगरबत्तीचा, धुपाचा, कापुराचा वास दरवळतो आणि पॉझिटिव्हिटीसुद्धा येते आणि शांततासुद्धा खूप म्हणजे मनाला खूप शांत असं वाटतं. तर अशी जी आहे तर ती देवपूजा जी आहे तर ती मी करून घेतली. तर ताई तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे भस्म जो आहे तर तो मी घेऊन आले आणि तो आता मी नेक्स्ट म्हणजे दुस पुढच्या पूजेला जेव्हा मी तुम्हाला दाखवेल ना तर तेव्हा नक्की लावूनच, भस्म लावूनच मी तुमच्या <laughs> व्हिडिओमध्ये येणार आहे. तर नक्की ताईची इच्छा पूर्ण होईल. माझा जो पहिला भस्म होता ना त्याने असं ते महादेवाची पिंड होती तर त्याला असा जिथे लावला ना असा काळे डाग पडायचे. तर मी विचारलं तर ते बोलले की नाही, तो चांगला नसेल भस्म, त्याच्यामध्ये काहीतरी मिश्रित असेल म्हणून होत असेल, म्हणून मग मी तो टाकून दिला, म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिला आणि दुसरा घेऊन आले. तर तो आता नेक्स्ट पूजेमध्ये यूज करेल, कारण तो आता बॅगमध्ये आहे, कुठे ठेवला आहे तर तो मला काही मिळाला नाही. आणि आता घाईघाई याच्या याच्यामध्ये आज शुक्रवार होता म्हणून चंदनाचं अत्तर जे आहे तर ते मी देवी स्वरूपात जे देव असतात तर त्यांना लावून घेते आणि स्वामींना जे आहे तर स्वामींचं अत्तर आहेच तर ते स्वामींना लाव लावून झालेलं आहे. त्याच्यानंतर सर्व काही करून झाल्याच्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून वगैरे झाल्याच्यानंतर अत्तर वगैरे लावून घेतलं आणि त्याच्यानंतर देवांना त्यांच्या जागेवरती ठेवून देते. म्हणजे देवांना त्यांच्या जागेवर ठेवल्याच्या नंतरच जे हार वगैरे असतात ना देवांची तर ती मी घालते, अगोदर नाही घालत, ते पहिले जागेवर ठेवून घेते आणि त्याच्यानंतर एक एक करून त्यांना हार वगैरे अशी छान घालून घेते. खूप छान वाटत होतं, मस्त. खूप दिवस झाले होते देवपूजेलासुद्धा आणि देवपूजा म्हणजे अशी करत होते पण असं मनातून असं हे नव्हतं, सगळं टेन्शन टेन्शनच होतं, त्याच्यामुळे काही म्हणजे हे होतच नव्हतं व्यवस्थित असं. आणि ही जी आहे तर ही वारांची रांगोळी मी काढते, तर ही वारांची रांगोळी काढून घेते. म्हणजे रांगोळीसुद्धा काढली ना तरीसुद्धा खूप छान वाटतं. आणि अशी छान मस्तपैकी देवपूजा झाली की रांगोळी काढायची, धूप दीप अगरबत्ती वगैरे ओवाळायची, मग अजूनच छान वाटतं. जी आपण रांगोळी काढतो ना तर ती व्हाईटच ठेवायची नसते, म्हणून त्याच्यावरती हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायच्या असतात. व्हाईट ठेवू नये म्हणतात, म्हणजे एकाच कलरची नाही ठेवू, दुसरा कलर कुठलाही असेल तरी चालतो, येलो, रेड, ग्रीन, दुसऱ्या कुठल्याही कलरची तुम्ही काढून ठेवली तरीसुद्धा चालतो, पण फक्त व्हाईट कलरची काढू नये असं म्हणतात. म्हणून मग त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा ज्या आहेत तर त्या वाहून घ्यायच्या असतात. तर ते मी मला व्हाईट कलरचीच रांगोळी जास्त आवडते, त्याच्यामुळे ते मी हे करून घेतले. जेव्हा पूजा वगैरे असते ना तर तेव्हा मी कलरची रांगोळी काढते. आणि इथे जो आहे तर तो धूप मी लावून घेतला आहे. त्याच्यानंतर स्वामींना आवडतो म्हणून साखर जे खडी साखर असते तर त्याचा प्रसाद, तर खडी साखरचाच प्रसाद नेहमी असतो. फक्त काही सणवार असेल किंवा घरामध्ये काही फ्रूट वगैरे असतील तर मी फ्रूट वगैरे देते किंवा सणवार वगैरे असेल तर मिठाई वगैरे असते तर ते, नाहीतर एरवी रोजच मी जे आहे तर ते स्वामींना खडी साखरेचा जो प्रसाद असतो तर तो देते. हा जो कळस आहे तर हा कुलदेवतेचा आहे, त्याच्यावरती ती व्यवस्थित घासून वगैरे घेतला. लोट्यामध्ये सव्वा रुपयाचं नाणं, हळदी कुंकू, अक्षदा आणि फुल वाहून घेतले आणि त्याच्यानंतर जे लोट्यावरती आहे तर तिथे स्वस्तिक काढून घ्यायचे समोरच्या साईडला आणि जे चारी साईडनी जे आहे तर ते पाच हळदी कुंकवाची बोटं जी आहे तर ती ओढून घ्यायची. तर अशा याच्यामध्ये आणि कापुराचा वास जर तुम्हाला खूप वेळपर्यंत असा घरामध्ये पाहिजेत असेल म्हणजे तसं तर माझ्याकडे जे लाईटवरचं जे कापूरदानी असते ना ती पण आहे, पण ही जी आपल्याला कापुरामध्ये जर हे जाळायचं असेल, धुपामध्ये जर कापूर जाळायचं असेल तर कापूर धूप लावायचा आणि त्याच्यावरती कापूर ठेवायचा, म्हणजे जसा धूप जळतो ना तसा तसा त्याच्यातून मस्त असा काप धुपासोबत कापुराचा सुद्धा वास सगळ्या घरामध्ये छान असा दरवळतो. त्याच्यानंतर अगरबत्ती जी आहे तर ती मी अशी छान ओवाळून घेतली आणि बाहेरचीच फुलं काढून आणले, जी देवाला बाहेरचीच फुलं वाहते कारण बाहेर केलेली त्याच्यामुळे मार्केटला जाणं जमलं नाही, म्हणून मग ही जी फुलं आहे तर ही जी माझ्या बाहेर येते सदाफुलीची फुलं आहे तर काही शेवंतीची आहे तर ती फुलं मी वाहून घेते. म्हणजे फुलं वाहिले तर अजूनच छान असं म्हणजे वाटतं, मस्त वाटते, एकदम शांतता वाटते घरामध्ये पण आणि वास एवढा छान येतो. तुम्ही एक वेळेस ते करून बघा, म्हणजे धूप लावायचं आणि धुपावरती कापुराचं जो आपलं वडी असते तर ती ठेवायची. आता माझ्याकडे भीमसेनी कापूर आहे त्याच्यामुळे मग मी तोच ठेवते. तर एवढा छान वास येतो आणि एकदम धीमी धीमी हळूहळू एकदम धुपासोबत कापुराची सुद्धा सुगंध पूर्ण घरामध्ये पसरतो, त्याच्यामुळे खूप छान असं हे वाटतं, म्हणजे मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं एकदम. त्याच्यानंतर हे जे झालं सगळं की तुळशीजवळसुद्धा अगरबत्ती वगैरे लावून घेतली आणि जे आपला गॅस असतो तर गॅसचीसुद्धा पूजा करून घेतली. त्याच्यानंतर हे जे स्वामीचरित्र सारामृत नित्यसेवा जी आहे तर त्याच्यामध्ये जेवढे मंत्रस्तोत्र वगैरे असतात जे वाचायचं असतं, स्वामीस्तवन असतं, गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, श्रीसूक्तम, पुरुषसूक्तम हे जे आहे तर हे माझे आता पाठ झाले, त्याच्यामुळे पुस्तक घ्यायची काही गरज पडत नाही. म्हणून मग मी काय करते की जे हे असतं ना आपलं पूजा करता करताच वाचून घेते आणि त्याच्यानंतर जे आपलं नित्यसेवे सॉरी स्वामीचरित्र सारामृत जे असतं ना तर मग ते वाचून घेते आणि त्याच्यानंतर गुरुचरित्राचा जो अध्याय असतो तर तो आणि तो झाल्याच्यानंतर माळजप जी आहे तर ती मी अशी करून घेते. आणि माळजप म्हणजे तीन अध्याय वाचायला हवे आणि अकरा माळी ज्या आहेत तर ते जप करायला हव्या. तर जसं मला जमतं तसं मी करते. तर ते सगळं वाचून झाल्याच्यानंतर मुजरा करून घेतला.
श्री स्वामी समर्थ. ताईनी केली, मला एवढं छान वाटलं ना, खूप छान वाटलं ताई. Thank you comment केल्याबद्दल की ताई व्हिडिओ का येत नाही आहेस म्हणून. तर मी हॉस्पिटलला होते, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही टाकता गेले. व्हिडिओ बनवून एडिट करून ठेवले, व्हॉइस ओव्हर द्यायचा बाकी आहे, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ नाही टाकले. आज सकाळी साडेआठ वाजता मी घरी आले, तर म्हटलं चला ताईंनी कमेंट केली तर ताईच्या व्हिडिओ कमेंटचा रिप्लाय देऊया. खूप छान वाटलं ताई की तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट बघता आणि प्रत्येक वेळेस ताई खूप छान अशा कमेंट करत असतात, मलाही खूप बरं वाटतं. पण काय ना, डेली व्हिडिओ टाकायला जमतच नाही. याच्यानंतर मी नक्की प्रयत्न करेल की डेली व्हिडिओ टाकण्याची, रोज नाही तर एक दिवस आड तरी किंवा मग आठवड्यातनं दोन दिवस तरी माझे व्हिडिओ नक्की येणार. काय होतं ना, सकाळी तीन डबे असतात मिस्टरांचा आणि दोन्ही मुलांचा. ती लोकं गेल्याच्या नंतर मी घरातलं काम आवरून मशीनवरती बसते आणि त्याच्यानंतर शाळेतून आल्यानंतर त्यांना थोडंसं जेवण वगैरे दिलं की परत रुद्राचा क्लास आहे, परत त्याला घेऊन क्लासला घेऊ परत त्याला क्लासला सोडायला जायला लागतं, म्हणून मग जमतच नाही. तिथून आले तर थोडासा आराम हा पाहिजेतच. आणि मला थोडा मशीनवर बसून कमरेचा त्रास सुरू झाला आहे, मानेचा आणि कमरेचा, तर त्याच्यामुळे दुपारचा अर्धा तास का होऊ देत ना, मग मला आराम हा लागतो, जास्त दगदग सहन होत नाही, तर त्याच्यामुळे. पण आत्ता मी नक्की प्रयत्न करेल, छोटा का होऊ देत ना, तीन चार मिनटाचा का होऊ देत ना, पण व्हिडिओ नक्की टाकेल. ताई प्रत्येक वेळेस माझी कमेंट करतात आणि खूप छान अशी कमेंट असते, तर त्याच्यासाठी thank you ताई. <laughs> तुम्ही माझ्या व्हिडिओची एवढी वाट बघितली त्याच्यासाठी. सगळं आवरलं आणि नंतर आंघोळ वगैरे केली आणि पहिली देवपूजा केली. देवपूजा सोडून जमत नाही, पहिली देवपूजाच करायला लागते. जेवणासारखं आहे माझं, जेवण थोडं लेट होईल पण पहिली देवपूजा ही करायला लागते. तर बघा अशी छान जी आहे पूर्ण देवघर साफ वगैरे करून घेतलं सर्व काही असं व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर जे आहे तर ते असं मस्तपैकी देवपूजा झाली, पूर्ण चेंज म्हणजे करून घेतले कपडा वगैरे सगळं. मी रोज कपडा चेंज करत नाही, कधीतरी म्हणजे कपडा चेंज होतो तो आठवड्यातनं दोन किंवा तीन वेळेस जास्तच हे झाला तर. पण आता आज काय केलं की थोडा कपडा चेंज करून घेतला. घरी नसल्यामुळे खराब नव्हता जरा, पण अशी धूळ खूप जास्त होती, त्याच्यामुळे मग मी आज कपडा चेंज करून घेतला. आणि छान अशी जी आहे तर अशी मस्त देवपूजा झाली आहे. खूप छान वाटतंय देवपूजा झाल्याच्या नंतर. असा होता आजचा व्हिडिओ. ताईने कमेंट केली म्हणून एवढ्या घाईमध्ये सुद्धा मी व्हिडिओ बनवला. तर मी नक्की प्रयत्न करेल ताई, छोटा का होऊ देत ना व्हिडिओ नेहमी टाकण्याचा. अगदी तीन चार मिनटाचा जरी असेल तरीसुद्धा व्हिडिओ मी नेहमी टाकण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks thanks for watching आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.